आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नमस्कार, मी प्रमोद मोरे, संपादक लाईव्ह मराठी. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या तिन्ही वर्षामध्ये कोल्हापूरसह सांगली या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलं होतं आणि महापुरानं अक्षरशः विळखा घातला होता. यामुळे हजारो जनजीवन विस्कळीत होऊन हजारो लोकांचा जीवही धोक्यात गेला होता. आणि या सर्वाच्या मागं जे मुख्य कारण आहे ते अलमट्टी धरण. कर्नाटक येथे असलेलं अलमट्टी धरण पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला आहे. यापूर्वी पावसाळ्यामध्ये अलमट्टी धरणातील पाण्याचा विसर्ग तर नेहमीच चर्चेत येत होता, पण आता राजकारण आणि समाजकारण तापलंय त्या अलमट्टी धरणाच्या उंचीवरून. आणि याच नेमक्या मुद्द्यावर बोलायला ज्या ज्या शिरोळ तालुक्याला पूर परिस्थितीचा अतिशय वाईट फटका बसतो त्याच शिरोळ तालुक्याचे युवा नेते, छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील आज आपल्याशी याच मुद्द्यावर बोलायला खास लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये आले आहेत. दादा, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
एक अतिशय गंभीर विषय आहे अलमट्टी धरणाची उंची. आणि तर मला विचारायचं की हा उंची वाढीचा जो मुद्दा आहे, याच्या आधी विसर्गावरून थोडी वादावादी व्हायची, विसर्ग केला गेला पाहिजे यासाठी समन्वय समिती सुद्धा निर्माण केली गेली. अलमट्टी धरणाची उंची वाढीचा मुद्दा नेमका कधीपासून आला आणि तो नेमका आहे तरी काय? आणि मला असं समजलं की छत्रपती ग्रुपच्या वतीने तुम्ही एक सर्वे पण केला आहे रिसेंटली या मुद्द्यावर, तर तो सर्वे काय आणि त्यातून काय मुद्दे पुढे आले?
हो, आत्ताच एक दोन महिन्यापूर्वी येणाऱ्या पुराच्या संकटाचा प्रत्येक वर्षी काळजी आणि दुगदुगी शिरोळ तालुक्याला असतेच. त्यानिमित्तानं प्रत्येक कुटुंबामधली ही एक वेगळीच अडचण आहे जी नैसर्गिक म्हटली जाते आणि मानवनिर्मित ही अडचण म्हटली जाते. ही अशी अडचण होऊन बसते प्रत्येक वेळची, जी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला त्या प्रामुख्यानं शिरोळ तालुक्याला मोठा फटका बसतो आणि सांगली जिल्ह्याच्या आपल्या ह्या शिरोळ तालुक्याच्या बाउंड्रीवरच्या भागाला. त्याच्यात काय आहे की आम्ही सर्वे ऑफ इंडियाचे काही रिटायर्ड अधिकारी, त्याच्यामध्ये एक अधिकारी त्यांचं नावही घेऊन सांगतो मी, ते तोडरमल साहेब म्हणून आहेत, त्यांना आम्ही इन्व्हाइट केलं. काही आपल्याच पत्रकार बांधवांनी यांच्या कॉन्टॅक्टमधून त्यांचा संपर्क मिळाला, आम्ही त्यांना निमंत्रित केलं आणि आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. ते रिटायर्ड अधिकारी आहेत, त्यांना घेऊन आम्ही कुडल संगमला गेलो. कुडल संगम ते पंचगंगा घाट कोल्हापूर आम्ही सर्वे केला आणि समुद्र सपाटीपासूनची ते आताची जी अलमट्टीपर्यंतची उंची आहे ती उंची मोजून घेतली आम्ही सर्वे ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांकडून. त्याच्यामध्ये आमच्या निदर्शनास असं आलं की जे अलमट्टीची उंची आहे ती समुद्रसपाटीपासून पाचशे सव्वीस मीटर आहे आणि त्याच्याच मागं जर आपण आलो तर हिप्परगी डॅम आहे. हिप्परगी डॅमची उंची जवळजवळ पाचशे तीस आहे आणि त्याच्या पाठीमागे आपण आलो तर राजापूर आणि इकडे ह्या पट्ट्यात आलो अंकलीच्या तिथं, त्या आपल्या राजापूर बंधाऱ्याच्या तिथं, तर ती पाचशे एकोणतीस आहे. म्हणजे हा जो ढाळ आहे हा सगळा बघितला तुम्ही पाचशे सव्वीस, पाचशे तीस, पाचशे एकोणतीस म्हणजे दहा आणि बारा फुटाचा ढाळ आहे हा, चौदा फुटाचा आणि दोन दोन तीन तीन मीटरचा ढाळ आहे.
बरोबर आहे, अतिशय कमी ढाळ आहे,
दोन दोन तीन तीन मीटरच्या ढाळामध्ये जेव्हा पात्राबाहेर पाणी येतं ते खाली जातच नाही, त्याचा विसर्ग होतच नाही, मग हा साठवलं जातं.
ते साठवलं जातं जास्त.
हे प्रमुख कारण आहे. त्याच्यामध्ये मानवनिर्मित जे आहेत, मग आता हिप्परगी घ्या तुम्ही, हिप्परगीला हिप्परगी डॅम आहे तिथं नदीपात्राच्या बाजूला जर आपण इकडं आलो तर तिथून चार किलोमीटर पंचवीस ते तीस फुटाचा भराव आहे. त्या भराव भरावच्या ऐवजी जर तिथं कॉलम असते तर पाणी पास झालं असतं, म्हणजे पात्राबाहेर येणारं जे पाणी आहे ते पास झालं असतं.
शंभर टक्के.
आणि नक्कीच हे नियमबाह्य आहे. मग हे आता कोणी परमिशन दिल्या, कशा झाल्या, त्या त्या तपासण्या केल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं कोण लक्षच देत नाही, त्याचा अभ्यास करत नाहीत कोण.
तुम तुम्ही हा सर्वे केला दादा, या सर्वे नंतर याचा काही रिपोर्ट वगैरे बनवून तुम्ही राज्य शासनाकडे याचा काही पाठपुरावा केलाय का? आणि त्यांच्यासमोर हे मुद्दे मांडले असता काय परिस्थिती जाणवते?
आम्ही काय केलं, हा सर्वे केला दोन महिन्यापूर्वी, त्यानंतर ते तोडरमल साहेबांकडूनच एक रिपोर्ट बनवून घेतला आणि तो रिपोर्ट आम्ही स कोल्हापूर सांगली जिल्ह्याच्या आमदार खासदारांना आणि संबंधित मंत्री महोदयांना दिलेला आहे.
कधी रिपोर्ट हा दिलेला आहे?
आम्ही दहा दिवसापूर्वी हे सगळे रिपोर्ट पोस्टाने पाठवलेत आणि बाय हँड ही दिलेले आहेत सगळ्यांना. तर त्याच्यामध्ये काय आहे की त्यांच्याकडून पाटबंधारे विभागाला सूचना गेलेल्या आहेत की तुम्ही याचा अभ्यास करा. आता परवाची जे हे सगळं आंदोलन झालं किंवा ही सगळी परिस्थिती प्रत्येक वर्षी पूर येईल म्हणून पावसाळा आला की हे मुद्दे उपस्थित होतात. परत आपण सगळेजणच म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सामाजिक संघटना, काही संघटना, पक्ष आले की एक मुद्दा उपस्थित करायचा, जनतेच्या तोंडाला पानं पुसायचे आणि तो पाऊस संपला की परत ते सगळं चर्चा हवेत विरघळून जातात.
पावसाळा तोंडावर आल्यावर हे मुद्दे विरघळून जातात.
म्हणजे कायमस्वरूपी अडचण काय आहे आणि त्याच्यावर पर्याय काय काढला पाहिजे ह्याच्याकडे कोण लक्ष द्यायला तयारच नाही.
मग राज्य शासन याबाबत तुम्ही ज्यावेळी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला याबाबत राज्य शासन किती गंभीर जाणवते किंवा ऍक्शन प्लॅन काय तयार आहे का आता तरी राज्य शासनाकडे?
राज्य शासन म्हणा किंवा प्रशासकामध्ये पाटबंधारे खातं म्हणा, यांना त्याचा मूळ अभ्यासच नाही की समुद्र सपाटीपासूनची उंची खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
बरोबर आहे,
एखाद्या नदीचा मला सांगा, आता कोयना, वारणा, राधानगरी या सगळ्या धरणातून येणारा विसर्ग सत्तावीस एक नद्यांचा संगम आपल्याकडे येत येत कोल्हापूर जिल्ह्याकडे, सांगली जिल्ह्याकडे येत खाली कर्नाटकमध्ये जातो.
बरोबर,
नदीपात्रातलं जे पाणी असतं, आता दोन हजार पाचचा पूर घ्या, दोन हजार एकोणीसचा घ्या, एकवीसचा घ्या, या पुरांमध्ये जर तुम्ही जनरली अभ्यास केला तर दोन हजार पाच आधी पण पूर यायचे, असं नाही येत नव्हते. माझं गाव सैनिक टाकळी राजापूरवाडी या भागातला मी स्वतः आहे. तर तिथं आम्ही लहानपणापासून, माझं शिक्षण तिथंच झालंय, म्हणजे आम्ही पूर अगदी बघितलेत. आम्ही शेतात राना वनात वावरताना नदीकडेला चोवीस तासातले सात सात तास आमच्या नदीच्या कडेलाच गेले. म्हणजे हा पूर्ण अभ्यास म्हणजे तिथल्या लोकांचं मत काय आहे, पूरबाधित लोकांचे हाल काय होतात हे प्रत्यक्षात आम्ही बघितलेलं आहे.
तुम्हाला पूर चांगला माहिती आहे.
त्यामुळे त्याच्याविषयीची एक वेगळी तळमळ आहे राजकारण व्यतिरिक्त. ती प्रत्येक राजकारण्यांना, मी काय म्हणतोय, प्रत्येक शंभर वर्षानंतर दोनशे वर्षानंतर असं काही नेतृत्व निर्माण होतं की त्यांना समाजाचे कार्य करायचं, प्रलंब जे रखडलेले कार्य आहे ते करायचा संधी मिळत असते.
बरोबर आहे,
आणि माझं तर सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वच लोकप्रतिनिधींना आणि प्रशासकांना म्हणणं आहे की तुम्हाला कर्म उद्या जर चांगले ठेवायचे असतील तर हा मुद्दा मार्गी लावला पाहिजे.
बरोबर आहे,
कारण का कर्मांचं मोजमाप कुठं ना कुठं होतं आणि ते जर त्यांना चांगले कर्म करायचे असतील तर हा मुद्दा त्यांनी मार्गी लावला पाहिजे.
होत असत.
दोन हजार एकोणीसचं तुम्हाला आठवत असेल, तुम्ही सगळे त्यावेळा पाण्यात होता, नावेत बोटेत तुम्ही आम्ही सगळे फिरायचो. आम्ही जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे रिपोर्ट होता की राजापूरवाडी राजापूर खिद्रापूर इथं जनावरांसाठी चाळीस आणि पन्नास लोक फक्त आहेत थांबलेली गावागावात, तेव्हा तिथं साडेतीन हजार लोक होते. आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाणी होतं, पूर होता, त्यामुळे आम्ही तिकडून टाकळीचे काही प्रतिष्ठित नागरिक आम्ही सगळे छत्रपती ग्रुपचे आलो. जिल्हा परिषद ऑफिसमध्ये कार्यालय केलं होतं, जिल्हाधिकारी कार्यालय जे आता आपत्कालीन व्यवस्था म्हणून, तिथं आम्ही देसाई साहेब कलेक्टर होते, त्यांच्या कानावर घातलं की या गावांमध्ये अजून लोक आहेत. तेव्हा त्यांना माहीत झालं, म्हणजे काय रिपोर्टिंग होते प्रशासनाचं, तेव्हा त्यांना माहीत झालं की अजून एवढी लोक आहेत. मग सकाळी पाच वाजता एनडीआरएफच्या नऊ बोटी आल्या टाकळीमध्ये, सैनिक टाकळीमध्ये, आणि मग संध्याकाळपर्यंत त्या साडेतीन हजार लोकांना स्थलांतरित केलं. म्हणजे तिथं पूर परिस्थिती अजून पूर वाढला असता त्या गावात जिथं छतावर आणि बिल्डिंगमध्ये इकडं तिकडं लोक बसलेत त्यांच्या तिथं जरी पाणी घुसलं असतं तरी प्रशासन सांगितलं असतं की तिथं लोकच नाही. म्हणजे किती बेकार अवस्था आहे, अक्षरशः डोळ्यामध्ये आमच्या पाणी होतं. त्यावेळेचे तुम्ही प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया बघा, आम्ही अगदी झोकून देऊन, म्हणजे मी तर तीन तीन किलोमीटर पाण्यात पोहलेलो आहे, तिकडच्या त्या जनतेला माहिती आहे. एवढं हाल होतं की बघवत नाही. जनतेमध्ये पण या गोष्टीची जागरूकता पाहिजे की कुठं चुकाले, मानवनिर्मित अडचणी काय आहेत आणि आपण त्या कशा दूर केल्या पाहिजे.
हो,
जनतेने पण जागृत असलं पाहिजे. वेळोवेळी कोण पुढाकार घेत असेल तर त्याच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. मग कोणी असो, कोणताही एखादा चांगला माणूस जर पुढाकार घेऊन हे करत असेल तर जनतेचं परम कर्तव्य आहे की आपण पुढाकार नाही घेऊ शकत तर त्या माणसाच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून त्या अडचणी लोकशाही मार्गाने सुटल्या पाहिजेत आणि ह्या अडचणी सुटू शकतात.
शंभर टक्के उभारलं पाहिजे.
महत्वाचा मुद्दा आहे सर, मी लाईव्ह मराठीच्या या आजच्या मुलाखतीत ठामपणे ठासून सांगतो, हिप्परगी हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
हिप्परगीचा जो भराव आहे तो नियमात असूच शकत नाही. कुठलाही बंधारा बांधत असताना त्याला हा हिप्परगीचा मला सांगा एखादा, आता आम्हाला एक, आम्ही शेतकरी आहे, आम्हाला अनुभव आहे, जर ऊसाच्या सरीमध्ये आम्ही पाणी सोडत असलो तर त्या सरीमध्ये तुम्ही एखादा एक मातीचा हेंटा जरी टाकला तरी पाणी तुंबून दुसऱ्या सरीत फुटून जात, म्हणजे त्या पाण्याचा फ्लो बदलतो.
त्याच्यामुळे तो उलटा शंभर टक्के बदलतो,
मग तुम्ही सांगा, जर पात्राबाहेर तीन तीन किलोमीटर पंचवीस आणि तीस किलोमीटरचा भराव असेल, पंचवीस तीस फुटाचा तीन चार किलोमीटर भराव असेल तर काय परिस्थिती बॅकवॉटरची होणार आहे?
पाणी फुगणारच.
शंभर टक्के फुगणार. त्याचा फटका शिरोळ तालुक्याला बसतो, कोल्हापूर आपल्या जिल्ह्यातील इचलकरंजी भागाला बसतो, सांगलीतील आयरन क्रिश्चन पूल परिसराला बसतो, सांगली शहराला बसतो, व्यापाऱ्यांना बसतो.
सांगलीतील भागाला
असं काही नाही शेतकऱ्याचं, व्यापाऱ्यांचं पण मोठं नुकसान होतं, मोठं नुकसान होतं. आणि प्रशासन काय करतं की ऋतुमान बदलला, हवामान बदलला, अतिवृष्टी झाली, पावसाची नोंद जास्त झाली, अरे पर्याय काढा. आता म्हैसाळ बंधाऱ्याचं काम चालू आहे. मला सांगा, आमच्या ऐकण्याप्रमाणे आणि आमच्या सगळ्या या राजकीय आणि सगळ्या सामाजिक वाटचालीप्रमाणे, आमच्या माहितीप्रमाणे जागतिक बँकेने बत्तीसशे कोटीचा निधी हा सांगली कोल्हापूर जिल्ह्याला पूर पूर निवारणसाठी देण्याचं परवानगी दिली किंवा मान्य मंजूर केलेलं आहे असं माझ्या ऐकण्यात आलं.
पूर निवारणासाठी दिलेलं आहे, मंजूर केलं.
तशा बैठकीही लोकप्रतिनिधींच्या झाल्या, प्रशासक आणि लोकप्रतिनिधी अशा. त्यातून काय तोडगा निघाला? पावसाळा चालू झाला, अक्षरशः मला सांगा मे महिन्याच्या बावीस तारखेला राजापूर बंधारा ओव्हरफ्लो होतो. म्हणजे ही दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्याकडे पाण्याचं नियोजनच नाही आहे. मग कुणाला ब्लेम करण्यात, हा चुकीचा तो चुकीचा, माझा पक्ष भारी तुझा पक्ष, काय करायचंय तुम्हाला या राजकारणाला? हे सगळं चुकीचं आहे आणि हे बदललं पाहिजे या मताचा मी आहे. हे बदलायचं असेल तर ठोस पावलं अभ्यासपूर्ण उचलली पाहिजेत. कोणी सर्वे ऑफ इंडियाच्या लोकांना कोणी आणलं का? तिथपर्यंत नेलं का? ती सगळी माहिती घेतली का? नाहीच. वर वर सांगतात इथं हे झालंय तिथं हे झालंय, प्रत्यक्षात कोण जात नाही. आमच्या आहेत ना सर्वेचे सगळे व्हिडिओ फुटेज मी तुमच्या चॅनलला दिलेले आहेत, तुम्ही ते दाखवू शकताय, बघू शकताय. म्हणजे आम्ही दोन महिन्यापूर्वी हा सर्वे केला, दोन महिन्यापासून आम्ही त्याचा पाठपुरावा चालू केला. त्याच्या आधी ती काळजी आम्हाला होती.
किती दिवस लागले सर्वे करायला?
सर्वे आमचा तीन दिवसाचा झाला, कारण का अडीचशे किलोमीटरचा हा पट्टा आहे. पण ते अधिकारी जे आले त्यांचं कौतुक करावं लागेल, चौऱ्याहत्तर वय त्यांचं आहे, रिटायर्ड व्यक्ती आहे, तरी सुद्धा ते आम्ही म्हणायचो की या ठिकाणाला घ्या, तर ते म्हणायचे की नदीच्या पाणी नसलेल्या मध्यभागी घेतलं तरच बरोबर येतो. ते स्वतःहून तिथेपर्यंत चालत जायचे. म्हणजे हे एक स्वतःमधली जा जाणीव की जनतेच्या प्रती आपण काहीतरी केलं पाहिजे, हे आम्ही त्याच्या त्यांच्यामध्ये बघून आम्हाला पण जोश आला की अजून आम्ही पळालो पाहिजे, कोल्हापूरपर्यंत आलो पाहिजे, कोयनेपर्यंत गेलो पाहिजे.
म्हणजे हे आम्हाला त्यांच्याकडे बघून आणि इन्स्पायर झालो. मग तर मी तर म्हणतो की शिरोळ तालुका, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे जे पूरबाधित आहेत त्या सगळ्यांनी साखळी उपोषण केलं पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी, कोण आंदोलन करता पुढं व्हावा म्हणून नाही, माझ्या घरात पाणी येते, माझी शेती जाते, माझं नुकसान होते म्हणून प्रत्येकानं उभं राहून हा अभ्यास केला पाहिजे आणि या अभ्यासाची नोंद हाही प्रशासनाला दिली पाहिजे की तुम्ही हा पर्याय काढा.
नुकसान होते
जर जनतेकडेच पर्याय असेल तर प्रशासन कुठे जाणार आहे?
शंभर.
म्हणजे आमचं तर म्हणणं असं आहे की उंबरा टू उंबरा ही माहिती गेली पाहिजे की हा ढाळ आहे, अशी उंची आहे, याच्यामध्ये हे अडथळे आहेत, हे अडथळे दूर झाले तर प्रवाह होऊ शकतो. त्याच्यामध्ये अलीकडच्या काळातलं घ्याल तुम्ही तर उपसा झालेला नाही, गाळ निघालेला नाही, वाळू निघालेली नाही, त्याच्यामुळे नद्या उथळ झालेत. एक सिंपल उदाहरण घ्या, शहरामध्ये गटारी तुंबल्या की रस्त्यावर पाणी येतं शहरीकरणामध्ये.
बरोबर.
आता मला सांगा, जर गटारी पावसाळ्याच्या आधी महानगरपालिका साफ का करून घेते?
पाण्याचा निचरा.
प्रवाहित व्हावं, गटारीतून पावसाचं पाणी प्रवाहित व्हावं म्हणून. तर नद्या जर उथळ झाल्या असतील, जर नद्याच उथळ असतील तर त्या पाण्याचा फ्लो लगेच नदीपात्राबाहेर येणार. त्यामुळे नद्यांचा हा हे टेंडरिंग झालं पाहिजे, ते निघाले पाहिजे. जे काही निसर्गाशी आपण खेळ करतोय तो बंद झाला पाहिजे.
कर्नाटक राज्य शासनाकडं तुम्ही याबाबत काय अप्रोच केला किंवा त्यांचा प्रतिसाद कसा आहे केला असेल तर?
तर कर्नाटकचं म्हणाल तर जेवढा फटका शिरोळ तालुक्याला बसतो, जेवढा फटका आपल्या सांगली जिल्ह्याला किंवा आपल्या पूरबाधित भागाला बसतो, त्याच्यात जास्त फटका बेळगाव आणि विजापूर जिल्ह्यातल्या चिकोडी तालुक्याला, अथणी तालुक्याला, विजापूर जिल्ह्यामध्ये, विजापूर तालुक्यामध्ये बसतो.
सांगली भागाला बसतो.
तिथल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा अलमट्टीला विरोध केलेला आहे. त्याच्यामध्ये काही माजी खासदार आहेत, आमदार आहेत, काही माजी मंत्री आहेत, यांनी विरोध केलेला आहे. पाच मीटरनी जी उंची वाढते त्याला विरोध केलेला आहे आणि त्यांना सुद्धा ही मूळ कारण माहित आहेत, ते सुद्धा भांडतायत. पण त्या सगळ्या लोकांना आम्ही एकत्रित करून कर्नाटक आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटलाच आम्ही प्रश्न विचारायचे, प्रशासनालाच आम्ही प्रश्न विचारायचे की हे काय चाललंय. आणि हा लढा आम्हाला या पावसाळ्यापुरता नाही, तो आम्हाला न्यायालयीन लढा लढावा लागू दे, रस्त्यावरची लढाई लढावी लागू दे, किंवा लोकशाही मार्गाने जे काही करावं लागतं ते करावं लागेल, ते आम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये करणार. पण लोकांसाठी आम्ही ताकदीने उभं राहणार.
आणखी एक गोष्ट आहे की कर्नाटकमध्ये सध्या काँग्रेसचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये Mahayuti म्हणजे भाजपचं सरकार आहे, भाजपचे सरकार आहे. तर या दोघांमध्ये समन्वय नेमका कसा चालू आहे आणि या समन्वय साधण्यामध्ये या प्रश्नावर केंद्र सरकार काय भूमिका पार पाडते का, या बाबतीत तुम्ही काय माहिती घेतली का?
केंद्र सरकारकडे कोणते ह्याचे रिपोर्ट्सच नाही आहेत आमच्या माहितीप्रमाणे, कारण का केंद्र सरकारचं आमचे आमच्या भागातले खासदार, आमचे लोकप्रतिनिधी वगैरे पाठपुरावा करतायत, ते आम्हाला दिसतंय, सगळं चालू आहे. पण ठोस असं कोणी काही याच्यामध्ये लक्ष घातलेलं नाही. राहिला कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार जे एकमेकाचे प्रतिस्पर्धी विरोध विरोधी सरकार असल्यासारखे आहेत, त्याच्यामध्ये आमच्या भागातले विरोधी सरकारच्या विरोधी जे काही नेते किंवा गट आहे किंवा पक्ष आहे हे जर आवाज उचवले उचलले उचलला यांनी आवाज तर सत्ताधारी म्हणणार की तुमचंच तिकडं सरकार आहे, तुम्ही जाऊन सांगा. याच्यामध्ये जनताच भरडली जाणार आहे आणि राजकारण होणार आहे, बाकी काही नाही. त्याच्यापेक्षा सर्वांनी एकजुटीनं रस्त्यावरती उतर.
MahavikasAghadi च्या नेत्यांनी आंदोलन पण केलं होतं रिसेंट,
MahavikasAghadi च्या म्हणण्यापेक्षा सर्व पक्षी होता, आम्ही सुद्धा त्या आंदोलनात होतो. पण मला सांगा की त्याच्यातनं निष्पन्न काय झालं, बैठकी झाल्या त्याच्यातनं निष्पन्न काय झालं? मंत्री महोदयांनी आदेश दिले पाटबंधारे विभागाला की पंधरा दिवसात अभ्यास करून कळवा. अभ्यास करून कळवा, तेवढ्यात एक पूर येऊन जाईल. आता
हे तर पावसाळ्यात तोंडावर आलेलं.
तोंडावर आला, आता मान्सून चालू झाला, दोन दिवसात महाराष्ट्रात मान्सून येतो.
कुठेतरी राजकारण पण आडवं येतं या सगळ्या प्रश्नावर, या मुळावर उठतंय, या प्रश्नाच्या मुळावर उठतंय असं वाटत नाही का?
नक्कीच श्रेयवादाची लढाई असते की मी केलं मी केलं म्हणण्याचा एक जो एक उद्देश असतो, जे श्रेय घ्यायचं होतं असतं की आम्ही केलं, आम्ही करून दाखवलं, आम्ही केलं, अशा प्रकारचा जो एक श्रेयवाद असतो त्याच्यामध्ये राजकारण इन्व्हॉल्व होतं आणि त्या राजकारणामुळेच जे अचूक मुद्दे आहेत पुराचे ते बाजूला ठेवले जातात आणि स्वतःचा चेहरा पुढे आणून भविष्यातल्या मतांसाठीचं राजकारण करण्यासाठी नेते मंडळी पुढे येतात, बाकी काही नाही.
शिरोळ तालुका असेल, सांगली शहर तो सांगलीचा भाग आहे पूरबाधित, तर या क्षेत्रातील लोक म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, ह्या प्रश्नावर कितपत आक्रमक आहेत, काय तळमळ आहे त्यांची या प्रश्नावर? तुम्ही त्यांना भेटल्यानंतर काय जाणवतं नेमकं?
नाही, आमदार खासदार आक्रमक आहेत, पण मूळ जे प्रशासकीय यंत्रणा आहे, जे प्रशासकांना म्हणजे लोकप्रतिनिधी जे कामासाठी आदेशित करतात किंवा काम करण्यासाठी पळवतात, ती यंत्रणा आपली खुजी आहे. त्याच्यामध्ये अभ्यासवान सेन्सिटिव्ह अशी माणसंच नाही. नाहीतर लोकप्रतिनिधी पाठपुरावा करतात. त्या दिवशी एवढं ऊन होतं, सगळे उन्हात बसले, पण मी म्हणतो की तो चक्काजाम अंकलीला नाही, कर्नाटकाला फटका बसेल अशा ठिकाणी पाहिजे.
करायला पाहिजे,
म्हणजे आमच्याच महाराष्ट्रात आमचीच अडचण, ती अंकली पूल सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा प्रमुख हे आहे, जोडणारा रस्ता आहे, तिथं चक्काजाम करून काय?
जोडणार होतो.
पण लोक येत आहेत, आम्ही गेलो पाहिजे, गेलो, तिथून भावना व्यक्त केल्या, पण मूळ कर्नाटकला फटका बसला पाहिजे. तो महाराष्ट्राच्या ह्या बाउंड्रीवरच्या लोकांचं जे दुःख आहे हे कर्नाटकला, म्हणजे कर्नाटक पण समदुःखी आहेत बाउंड्रीवरचे लोक, पण एक आहे त्यांच्याकडून अजून एक माहिती देतो मी तुम्हाला, पंधरा पंधरा वर्षापूर्वी त्यांना स्थलांतराचे पैसे आलेले आहेत. जुगुळ, शिरगुप्पी, अंकली या पट्ट्यात जर तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाऊन या, त्यांना पंधरा वर्षापूर्वी स्थलांतरांचे पैसे आलेले आहेत, त्यामुळे ते पैसे घेऊनही समाधानी आहेत. म्हणजे उद्या त्यांना नुकसान भरपाई मिळाली, जर त्यांचं सरकार त्यांना म्हटलं की तुम्ही स्थलांतर व्हायचं आहे, तर त्यांनी त्याचा मोबदला घेतलेला आहे. तसं आमच्याकडे काय सानुग्रह अनुदानासाठी आम्हाला भांडावं लागलं, तुम्ही बातम्या काढून बघा तेव्हाच्या, म्हणजे आम्हाला सांगावं लागलं की शिरोळ तालुक्यातील अठ्ठेचाळीस नाही बाबा शंभर टक्के गावं पूरबाधित आहेत. मला सांगा, एखाद्या गावात क्वचित पाणी जात नाही आहे, पण त्याचे रस्ते सगळे बंद होतात, तर ते गाव पूरबाधितच झालं ना.
बंद झालं म्हणजे बाधितच बाधितच झालं ना.
तर शंभर टक्के सानुग्रह अनुदान द्या म्हणून आम्ही आंदोलनं केली जिल्हाधिकारी कार्यालयावरती, तहसीलदार कार्यालयावरती.
दळणवळणाचे साधन
माग दोन हजार एकवीसच्या पुराच्या वेळेचं अनुदान सुद्धा सगळ्यांना मिळालेलं नाही आहे. आज उद्या करत असं निघून गेले ते दिवस.
परत कोण मागायला पण गेलं नाही ते
हा, एकदा ते गेला आणि शेतकरी आपल्या कामात लागला तर तो बिचारा रोज उठून काय पन्नास किलोमीटर जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाऊ शकत नाही.
नाही येऊ शकत. आता तर या वर्षी तर पावसाने दहा बारा मे पासूनच धुमाकूळ घालायला चालू केलेलं आहे. वळीवाचा पाऊस आला तर तो मान्सून सारखा लागला आणि मान्सून पण आता दोन तीन दिवसावर येऊन ठेपलेला आहे, मान्सून पण चालू होतोय. आता या वळीवाच्या पावसाला जेवढी धडकी भरवणार जे आव्हान निर्माण केलेलं आहे, तुम्ही शिरोळ तालुक्यामध्ये फिरताय किंवा या पूरबाधित क्षेत्रामध्ये फिरताय, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांच्या काय भावना आहेत या बाबतीत?
अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, पूर चालू झाला ना तर लोकांच्या पावसाळ्यात सुद्धा अंगावर काटे येतात. पूरबाधित लोकांच्या, शेतकऱ्यांच्या एवढं मोठं नुकसान होतं. मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो, एक एकर ऊसामध्ये खर्च काढून दीड लाख रुपये शिल्लक राहणार असतील किंवा एक लाख रुपये शिल्लक राहणार असतील तर चौदा महिन्याचं पीक तो एक महिन्याच्या पुरामध्ये निघून जातं आणि तिथून पुढे पीक घ्यायला तीन ते चार महिने जातात. रानं नांगरणी, वाळवणी, ती सगळा कचरा घाण काढून परत नवीन रान तयार करायला दोन तीन महिने निघून जातात. म्हणजे दोन सीझन जातात. म्हणजे शेतकरी दोन सीझन पाठीमागे येतो, लावण आणि खोडवं किंवा खोडवं आणि निडवं असं दोन सीझन पाठीमागे येतो. मग ती तिमाही पिकं वेगळी खराब होतात, सामाई पिकं वेगळी खराब होतात. एवढं मोठं नुकसान होतं ना, त्याचा फटका रेव्हेन्यूलाही होतो. प्रशासनानं त्याचं गांभीर्य ओळखून त्याच्यावरती अभ्यासू समिती नेमून चांगले प्रामाणिक लोक घेऊन त्यांना त्या कामाला लावून त्याच्यावरती सगळे पर्याय उपाय केले पाहिजे. जिथं कर्नाटक सरकार महाराष्ट्र सरकारचं ऐकत नाही तर केंद्र सरकारचा वापर व्हावा. केंद्र सरकारकडे तर अधिकार आहेत ना,
बरोबर आहे.
जल आयोग आहे, जल संधारण विभाग आहे, बरेच आहे याच्यामध्ये अधिकारी आहेत, शिक्षित चांगले, ज्यांना अभ्यास आहे. सगळ्या यंत्रणांचा वापर करून योग्य तो मार्ग काढला पाहिजे. पावसाळ्यामध्ये अक्षरशः लोकांच्या अंगावर काटा येतो. लोक गाव सोडून घर सोडून जायचं म्हटलं की अर्ध निम्मे झालेले असतात, काळजीनं वजन कमी झाले असतात लोक, एवढी वाईट परिस्थिती असते.
आता हे सगळं आंदोलन चालू आहे, अलमट्टीचा विषय अजूनही तापत आहे की कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मला वाटतं आजच स्टेटमेंट केलं की उंची वाढणारच.
हा हा
तर मग छत्रपती ग्रुपची भूमिका काय असेल? जर अशा पद्धतीची आडमुठेपणाची भूमिका राहिली कर्नाटक सरकारची तर छत्रपती ग्रुपची किंवा तुमची भूमिका किती टोकाची असणार आहे या बाबतीत?
नक्की आम्ही मी म्हणतोय की रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई, जे काय करावं लागेल तर आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्ही त्या पूरबाधित जनतेसाठी मागं हटणार नाही. म्हणून तर आम्ही गेले तीन महिन्यापासून या सगळ्या गोष्टींचा टेक्निकल अभ्यास करून पुढे जातोय आणि त्याच्या मांडण्या सुद्धा आम्ही तशा केलेल्या आहेत.
त्यामुळे त्यांना जर ते पटत नसेल तर न्यायालयीन लढाई लढू आम्ही, म्हणजे न्यायालयामध्येही दाखल करू कुठं कुठं चुकीचं झालेलं आहे, निसर्गाशी जी छेडछाड झालेली आहे ती बा भरावाती आहेत किंवा कुठलाही धरण बांधताना पूल बांधताना जो उतारट केला जातो तिकडं पाईप किंवा कॉलम टाकले पाहिजेत. आता कोल्हापूरकरांनी विरोध केला शिरोलीच्या पुलाला की तुम्ही भराव नका टाकू, कॉलम टाका.
बरोबर.
जो आता नवीन रोड, असे सतर्क असले पाहिजेत. खिद्रापूरचं पूल होते, खिद्रापूर कोपेश्वर मंदिर फेमस आहे आणि शंभर टक्के नाही नक्कीच त्या गावामध्ये एकही एक इंची जागा शिल्लक राहत नाही पुराच्या. त्या गावामध्ये जे आता आता जे कर्नाटकला जोडणारं जे हे झालं, पूल झालं, त्या पुलाला आम्ही तिकडं आणि इकडं भराव टाकू दिलं नाही, कॉलम वाढवले आणि जिथं कमी राहतं एकदम तिथं पण पायपा घालायला लावलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने ऐकलं आमचं. तसं त्यांनी मंजुऱ्या घेतल्या, निधी वाढवून घेतला आणि ते काम पूर्ण केलं.
दरवेळी पावसाळ्याच्या तोंडावरच अलमट्टी धरण, त्या पाण्याचा विसर्ग आणि यंदाचा उंचीवाढीचा विषय मला वाटतं दोन वर्षात चालू आहे, हा चर्चेला होतो आणि पावसाळा झाल्यानंतर हा संपतोय.
हा
आणि मागच्या वर्षी तुम्ही म्हणला की पूरबाधित क्षेत्रासाठी पॅकेज पण जाहीर करण्यात आलं होतं, पण त्याचं फॉलोअप कुठेतरी मागं राहतोय.
हा
याचं कारण काय वाटतंय नेमकं की समस्या तोंडावर आल्यानंतर आपण कडकडून जागे होतो आणि समस्या संपली की आपण पाठपुराव्याला माघारी फिरतो. ह्याच्यामध्ये नेमकं काय करणार, काय करायला पाहिजे मग?
काय होतं आता एक मुद्दा म्हणाल तर छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. अनेक वर्ष, पाचशे हजारो वर्ष आपण पारतंत्र्यात गेलो, म्हणजे आपण विसरभोळे आहे. मानव माणसाला अडचण आहे तेव्हाच तेवढं अडचणीला सामोरे जातो, मार्ग काढायला बघतो, पण कायमची समस्या संपली पाहिजे हा विचार राहत नाही. त्यामुळं संघटना असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी त्याचा काळजीपूर्वक पाठपुरावा करून तो पावसाळा असो, उन्हाळा असो, नाहीतर हिवाळा असो, या तिन्ही ऋतूमध्ये त्याचा पाठपुरावा करून ते मार्गी लावलं तर नक्की हा प्रश्न संपणार आहे. कारण का हे नैसर्गिक अडचण नाहीच आहे आमच्या सर्वेप्रमाणे, ती अडचण जी आहे ती मानवनिर्मित आहे, मानवनिर्मित अडचण आहे.
बरोबर.
पाऊस पडत होते, आमचे आजोबा आमचे वडील सांगतात बेचाळीस बहात्तर बासष्टला एकाहत्तरला पाऊस मोठे व्हायचे, मोठे पाऊस व्हायचे तेव्हा, हा तेव्हा पक्कीकरण होते, तेव्हा एवढा पूर नाही व्हायचा.
पण एवढा पूर आला नाही मग
आता का होते? कारण का हे सगळं मानवनिर्मित अडचणी झालेल्या आहेत आणि आधीच ढाळ कमी आहे. म्हणजे समुद्र सपाटीपासूनच्या अलमट्टीपर्यंतची जी उंची आहे तिथून जर आपण अंकली पकडलं, शिरोळ तालुका सांगली जिल्हा अंकली पूल पकडला, आयरन ख्रिश्चन पकडलं किंवा आपल्या पंचगंगा पुलाच्या इथं जरी आलो कोल्हापूरमध्ये, तर या पट्ट्यातला जो ढाळ आहे हा चौदा पंधरा फुटाचाच ढाळ आहे. एवन राजापूर बंधारा ते हिप्परगी तीन फुटाचा आहे, तीन मीटर म्हणजे बारा फुटाचा आहे.
काहीच नाही तर बारा फुटात तो काय
मला सांगा दोनशे किलोमीटर मध्ये बारा फुटाचा जर बेल्ट असेल तर पाणी एकदा पात्राबाहेर आलं तर ते पळतं ना इकडं तिकडं, स्लो होते, त्याची गती संत होते. आणि पाटबंधारे विभागाला कळायला पाहिजे, आम्ही तर हे जनतेच्या अडचणी म्हणून अभ्यास करतोय, तुम्ही तर त्याचेच सेवक आहे.
बरोबर आहे.
पाटबंधारे विभागाला अभ्यास करायला वेळ का द्यावा लागतो? पूर आज आला का पाचला आला, एकोणीसला आला, एकवीसला आला, आता नाही आला पूर, मग तुम्ही अभ्यास करताय अजून?
एकवीस ला आला.
लोकांनी जोडे मारले पाहिजे रस्त्यावरती येऊन या सगळ्यांना, ज्याला ज्याला जबाबदारीची जाण नाही ना त्याला उघडे केलं पाहिजे जनतेने. मग कुठंतरी प्रशासक, मी जनतेचा सेवक आणि मी जनतेच्या टॅक्स मधून पगार घेतोय म्हणून काम करेल, आणि लोकप्रतिनिधीला पण त्याची जाण असेल. नाहीतर काय कोणाला कोणाचं घेणं देणं नाही, राजकारणापुरते येणे, पैशाचा वापर करणे, मतं घेणे, नको ती माणसं खुर्चीवर जाऊन बसणे, बसल्यानंतर मनमानी कारभार करणे, जनता दारात आल्यावर त्यांना म्हणणे की बाबा तुला पैसे दिल्यावर तू मत दिल्यास जा घरला. हे अशी एक व्यवस्था चालू झाली आपल्या देशामध्ये. ही चुकीची आहे, लोकशाहीमध्ये हे चुकीचं आहे. आवाज जो उठवतो, जो खरोखर जनतेची तळमळ घेतो त्याला लोकांनी निवडून दिली पाहिजे. चुकीचे लोक निवडून द्यायला तर असंच होणार, असं सामोरे जावं लागणार अडचणींना. स्वतःपुरतं राहिलेलं नाही, जनतेनेच विचार केला पाहिजे.
जनतेने विचार केला.
शेवटचा घटक शेतकऱ्यांपासून गाड्यावाल्यापासून ते छोट्यातल्या छोट्या व्यापाऱ्यापर्यंत विचार केला पाहिजे की आपला प्रतिनिधी म्हणजे तो आपल्या पूर्ण प्रभागाचा किंवा आपल्या भागाचा किंवा आपल्या जिल्ह्याचा, तालुक्याचा मालक असतो, तो प्रथम नागरिक असतो, तर तो कसा असला पाहिजे याचा अभ्यास जनतेने केला पाहिजे. मी काय कुठल्या एका भागापुरतं म्हणत नाही, सार्वजनिक समस्या झालेली आहे.
बरोबर आहे. समस्या कुठली असो, भूमिका हीच आहे सर्वसामान्य माणसाची.
हा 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 हा.
नक्कीच या ठिकाणी आपण अलमट्टी धरण उंची याबाबत खास विशेष बोलण्यासाठी छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील आले होते. त्यांनी बरेचसेच मुद्दे अगदी बारकाईने त्यांनी केलेला सर्वे असेल, पाण्याचा जो ढाळ असेल किंवा उतार आहे यावर त्यांनी अगदी टेक्निकल मुद्दे मांडून एक सविस्तर माहिती दिली. पण याच्यामध्ये दोन हजार पाच नंतर आता दोन हजार पंचवीस आलेला आहे दादा, आणि वीस वर्षे एखादा प्रश्न तिथंच पडून आहे, त्याच्यावर कुठलीही अजून का कारवाई होत नाही. ह्याच्या मागं जसे लोकप्रतिनिधी प्रशासन जबाबदार आहे तसे सर्वसामान्य जनता देखील तितकीच जबाबदार आहे. आता सर्वच घटकांनी मनावर घेऊन हा प्रश्न सोडवायला पाहिजे आणि याच्यामध्ये आम्हीही कुठं कमी पडणार नाही अशी भूमिका प्रमोददादा पाटील यांनी मांडली आहे. नक्कीच या विषयावर पुन्हा आपण बोलू, तोपर्यंत नमस्कार.